गाडीत येतो, मोठ्या खुर्चीवर बसलेला असतो, जो कोणी मोठ्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, तो कोणी मोठ्याचा पोरगा असतो, पैशावाल्याचा पोरगा असतो, वशिलावाल्याचा पोरगा असतो. पण माझ्या माता पित्यांना आणि माझ्या भावंडांना मला हा विश्वास द्यायचा आहे की हा तुमच्या समोर जो संतोष खाडे उभा आहे हा कोणा मोठ्याचा पोरगा नाही, कोणा पैशावाल्याचा पोरगा नाही, तर हा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे ज्याच्या आईवडील एक महिनाभरापूर्वी कारखान्यावरून ऊस तोडून आले आणि हा मुलगा आज तुमच्या समोर क्लास 1 म्हणून उभा आहे. माझ्या मित्रांना सांगायचं आहे की आम्ही ग्रामीण भागामध्ये जन्म घेतलेला असल्यामुळे, गरीब घरामध्ये जन्म घेतलेला असल्यामुळे आमच्या बापाने, आजाने, आमच्या खानदानाने ऊस तोडला, आमच्या बापाने ऊस तोडला, मग आमच्या पोरांनी पण ऊस तोडायचा का? इथं असतील आज ऊसतोड कामगार असतील, कष्ट करणारे, मोलमजुरी करणारे, बांधावर जाणारे असतील, वंचित बहुजन असतील, लोकांच्या बांधावर जाऊन कर्जासाठी, पैशासाठी आपला सन्मान गहाण ठेवणारे, परंतु इथं बसलेल्या प्रत्येक पालकाने, प्रत्येक पाल्याने आपण बघितलेल्या आणि आपल्या आदरणीय असणाऱ्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की इथला ऊसाच्या फडातला आणि त्या ऊसाच्या फडातल्या बापाचा पोरगा हा ऊसाच्या फडात नाही तर लाल दिव्याच्या गाडीत आला पाहिजे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्या भावंडांनी स्वप्न बघितलं पाहिजे. काल परवा मी पुण्याला एका कार्यक्रमाला गेलो असता माझ्या शहरातल्या 2-3 मित्रांनी विचारलं की तुम्ही बीड जिल्ह्यातले, पाटोदा तालुक्यातले, त्यातली त्यात तुमचा भाग हा जो भाग आहे तो दुष्काळीग्रस्त भाग आहे, डोंगर आहे, तुमच्याकडे पीक पाणी नाही, पाणी नाही, पाण्याची पंचायत आहे, तरी पण तुम्ही परीक्षेमध्ये यश मिळवता, तरी पण तुम्ही इकडे येऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरता. नेमकं अशी कुठली गोष्ट आहे तुमच्याकडं की तुम्ही या प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात अवघड असणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकता? तर मी त्यांना ठणकावून सांगितलं, नसेल आमच्याकडे पाणी, नसेल आम्ही बागायतदार, नसेल आमच्याकडे ऊसाची शेती, पण आमच्याकडे दोन गोष्टी अशा आहेत की ज्या जगाला भारी आहेत. मित्रांनो, त्या दोन गोष्टी मी त्यांना अभिमानाने सांगितल्या. त्या दोन गोष्टी म्हणजे आमच्याकडे असलेले श्री संत वामन भाऊ आणि श्री संत भगवान बाबा आणि यांचे असलेले आमच्याकडे आशीर्वाद. त्यामुळे इथं असलेल्या ग्रामीण भागातल्या मुलाने आमच्या मनामध्ये कुठलाही न्यूनगंड ठेवता कामा नये की आज आम्हाला कुठल्या भौतिक सुविधा मिळत नसतील, शहरामध्ये राहायची परिस्थिती नसेल, चांगल्या शाळा कॉलेजला ऍडमिशन मिळत नसेल, पण तरी पण मी तुम्हाला विश्वास देतो, कुठल्याही भौतिक सुविधा नसताना सुद्धा आपण यश मिळवू शकतो. उद्या सगळ्यांनीच क्लास वन व्हावं असंही नाही, पण तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये प्रयत्न करत असाल, इथं बसलेले माझे विद्यार्थी मित्र आहेत, तरुण मित्र आहेत, कोणी राज्यसेवा करत असाल, कोणी कंबाईन ग्रुप बी करत असाल, ग्रुप सी करत असाल, पोलीस भरती, आर्मी, कोणी डॉक्टर व्हायचं, बिझनेसमॅन व्हायचंय, कोणाला शेती चांगली करायची, कोणाला राजकारण चांगलं करायचं असेल अवश्य करा, परंतु त्यापूर्वी चांगलं शिक्षण घ्या. कारण मित्रांनो, आपण खूप साधी माणसं आहेत, गरीब माणसं आहेत. आपला जन्म एका डोंगराळ भागामध्ये झालाय, आपल्याकडे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जी गोष्ट शिक्षणाने मिळू शकते ती गोष्ट कशानेही मिळू शकत नाही. कारण मी तुम्हाला सांगेन की ज्या दिवशी माझा 28 फेब्रुवारीला निकाल आला, त्यानंतर 5 मार्चला माझ्या मूळ गावी जे भगवान बाबांचं जन्मगाव सावरगाव या ठिकाणी एक कार्यक्रम ठेवला होता गावकऱ्यांनी. ज्या ऊसतोड कामगाराच्या मुलाच्या घरी साधी सायकल नाही, जो ऊसतोड कामगाराचा मुलगा शाळेत जाताना पायी चालत गेला, त्या ऊसतोड कामगाराच्या मुलासाठी माझं अख्खं गाव गावच्या वेशीवर आलं होतं आणि अख्ख्या गावाने त्यावेळेस वाजत गाजत डीजे लावून सत्कार करत, हार तुरे भरवत, गुलाल उधळत माझी मिरवणूक काढली. ज्या ऊसतोड कामगाराच्या मुलाच्या घरी साधी सायकल नाही, त्या मुलाला घ्यायला 30 लाखाची गाडी आली होती. मागा 8-10 गाड्यांचा ताफा येत होता. ज्या मुलाच्या घरी साधी टीव्ही नाही, त्या मुलाला कव्हर करण्यासाठी जिल्ह्यामध्ये न्यूज चॅनलवाले आले होते. ज्या मुलाच्या बापाला कधी सन्मानाची वागणूक नाही, ज्या मुलाच्या बापाला कधी गावामध्ये सन्मानाची खुर्ची नाही, त्या मुलाच्या बापाला उचलून घेऊन माझा अख्खा गाव मिरवणूक काढत वाजत गाजत घेऊन येत होतं. मला माझी मिरवणूक खूप मोठी झाली हे सांगायचं नाहीये, आमच्या गावाने किती मोठा सत्कार केला हे सांगायचं नाहीये, तर एक ऊसतोड कामगाराच्या मुलामध्ये त्याच्या जीवनामध्ये जो काय परिणाम झाला तो परिणाम कशाच्या जोरावर झाला, हे सगळं कशाच्या जोरावर, तर ते फक्त आणि फक्त शिक्षणाच्या जोरावर, ते फक्त आणि फक्त अभ्यासाच्या जोरावर आणि आपल्याला असलेल्या भाऊबाबांच्या आशीर्वादामुळे आपण जे यश प्राप्त करू शकलो त्याच्या जोरावर. आदरणीय विठ्ठल महाराजांचे मी खूप खूप आभार मानेन. जे विठ्ठल महाराज सतत कार्यक्रमामध्ये व्यस्त असतात, सतत कीर्तन असतात, ते विठ्ठल महाराज तिथं कुठं 5 मिनिटं सुद्धा ते आपला वेळ कामाव्यतिरिक्त खर्च करत नाही. ते आदरणीय विठ्ठल महाराज माझ्यासाठी त्या गावामध्ये त्या दिवशी 3.5 तास माझ्या कार्यक्रमाला बसून होते. मला विठ्ठल महाराज माझ्या शेजारी बसले हे वाटत नव्हते, तर त्या दिवशी माझ्या शेजारी श्री संत वामन भाऊ बसल्यासारखं वाटलं. म्हणजे खरं तर साहेब, आम्ही यश मिळवत असतो, मुलं यश मिळवण्यासाठी धडपड करत असतात. सगळीच मुलं आपापल्या परीने प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकण्याचा प्रयत्न करत असतात, त्यातून यश मिळवत असतात. पण हे यश मिळवल्यानंतर आम्हाला अपेक्षा असते की जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत आणि जे आमचे महाराज आहेत यांनी आमच्यावर कौतुकाची थाप टाकावी, आम्हाला प्रोत्साहन द्यावं. आणि अभिमानाने सांगावं असं वाटतंय की आमच्या परिसरामध्ये श्री विठ्ठल महाराज असतील, गहिनीनाथ गड असेल, हा आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. तुम्ही सर्व लोकप्रतिनिधी उभा आहे. त्यामुळे फक्त एक संतोष खाडे अधिकारी होणार नाही, तर इथून पुढे भविष्यामध्ये या मानूर परिसरामधला, शिरूर परिसरामधला, बीड जिल्ह्यातला कष्ट करणाऱ्याचा, ऊसतोड कामगाराचा आणि लोकांच्या इथं मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगाही उद्या ऊसाच्या फळात नाही तर लाल दिव्याच्या गाडीत येईल हा विश्वास तुम्हाला देतो. मला इथं बोलावलं आणि माझा जो यथोचित सत्कार केला, सन्मान केला, मी सर्व ग्रामस्थांचे, आदरणीय विठ्ठल महाराजांचे, गहिनीनाथ गडाचे खूप खूप आभार मानतो. आणि इथं माझा तुम्ही जो सन्मान केला त्याबद्दल फक्त एकच विश्वास देतो की वामन भाऊच्या साक्षीने सांगतो की मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा, मी मोठ्याचा पोरगा नाही. त्यामुळे भविष्यामध्ये मी जिथं कुठं काम करत असेल, ज्या कुठल्या पदावर काम करत असेल, त्या पदाला न्याय द्यायचं काम करेल. जे माझ्या बापाने भोगलंय, जे माझ्या परिसराने भोगलंय, माझ्या आजूबाजूच्या माझ्या लोकांनी भोगलंय, जो त्यांच्यावर अन्याय झालाय त्या लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करेल. जिथं कुठं काम करत असेल तिथं जर या परिसरातला कोणी माणूस जर माझ्याकडे आला तर त्याची मान खाली जाणार नाही असं काम करून दाखवेल, हा विश्वास देतो आणि सर्वांचे खूप खूप आभार मानतो. वेळ कमी आहे त्यामुळे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.